हे वरचं घेतलं गेलं तर चालेल. याची प्राथमिक चाचणी जी आहे, क्लोरिनेशन झालेलं आहे का नाही, पुढचा नमुना घेतो आपण. म्हणजे OT टाकतो. आपण कलर थोडा चेंज झालेला आहे. तो या कम्पॅरेटर सेंथिल क्लोरोस्कोपमध्ये ठेवलं तर त्याच्यात किती प्रमाणात त्याचं क्लोरीन आहे याचं आपल्याला प्रमाण दिसतं.
अच्छा.
0.1, 0.2 कम्पॅरेटिव्हली. हा जो पाणी नमुना होता याचं क्लोरिनेशन झालेलं आहे, म्हणजे सेफ आहे तो समजा. मीडिया असा असतो अगोदर, त्याच्यामध्ये ते जे आपल्याकडे नमुने येतात त्याची क्लोरिनेशन जर का झालेलं नसेल तर तो पाणी नमुना याच्यात टाकला आणि इन्क्युबेशनला ठेवल्यानंतर मग त्याची अशी ग्रोथ आपल्याला आढळून येते.
अच्छा अच्छा.
साठी लावलं जातं.
अच्छा.
आता खराब जर का असेल तर हे मीडिया असतो, याच्यामध्ये त्या बॅक्टेरियल ग्रोथसाठी प्रॉपरली ते ठेवलेलं असतं. जर का त्या पाण्यामध्ये ते जीवाणू असतील तर तो मीडिया युटिलाइज करतात ते आणि तिथे ॲसिड प्लस गॅस प्रोडक्शन सुरू होतं.
अच्छा.
वर आलेली आहे, त्याने युटिलाइज केला या मायक्रोब्सनी तो मीडिया आणि त्याची ग्रोथ झाल्यामुळे ही ट्यूब्स वर गेलेली आहे, डरॅम्स ट्यूब, आणि कलरसुद्धा त्याचा चेंज झालेला आहे.
अच्छा.
म्हणजे तिथे ग्रोथ झालेली आहे त्या बॅक्टेरियाची.
बरं.
लावलेले आहे.
काय नेमकं?
ज्या गावात दूषित पाणी नमुना आढळून आलेले अशा गावांची आपण यादी ही जिल्हा आरोग्य अधिकारी यांना कळवितो, तसेच तालुका स्तरावर गटविकास अधिकारी यांना कळवतो आणि ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आपल्याकडे पाणी नमुना आला त्यांच्या यमोंनासुद्धा दूषित पाणी नमुन्यांची यादी आपण ईमेलद्वारे तसेच रिपोर्टद्वारे कळविण्यात येते. दूषित आलेल्या पाणी नमुन्यावर योग्य प्रमाणात क्लोरीनची प्रक्रिया केल्यानंतर असा पाणी नमुना आपण सूक्ष्मजीवीय तपासणी पुनर्तपासणी केल्यानंतर पिण्यास योग्य आल्यानंतरच ते पाणी पिण्यासाठी वापरतो किंवा वापरात आणतो.